जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापूर शहरात विविध पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आले. एकीकडे सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने काँग्रेस भवन येथे प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी झालेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा जाहीर निषेध, पाकिस्तान मुर्दाबाद, अमित शहा राजीनामा द्या अशा जोरदार घोषणा देखील देण्यात आले. तर दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सोलापूर शहर जिल्हा शिवसेना शिंदेगट यांच्या वतीने जम्मू काश्मीर येथील पहलगाम पर्यटकावर झालेल्या अतिरेकी भ्याड हल्ल्याच्या निषेधात निषेधार्थ रॅली काढण्यात आली.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली काल जो पहलगामला भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ल्याचा पहिल्यांदा आम्ही सगळे निषेध व्यक्त करतोय. आपण बघताय की अठ्ठावीस लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे, अनेक लोक त्या ठिकाणी जखमी आहेत आणि सरकार, केंद्र सरकार फार मोठा या ठिकाणी गप्पा मारते. त्या ठिकाणी दोन हजार पर्यटक असताना एकही पोलीस त्यांचा जीव वाचवला नव्हता आणि अमित शहा आणि मोदी हे फेल गेलेले या ठिकाणी सरकार आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं अमित शहा व मोदी साहेबांचा या ठिकाणी जाहीर त्यांचा या ठिकाणी राजीनामा मागतोय.
हल्ल्याचा विचारून केलेल्या हल्ल्याचा पाकिस्तानच्या बैलाला सुन रे बेटा पाकिस्तान, धर्म विचारून केलेल्या भ्याड हल्ल्याचा.